Miss you. किती मिस केलं माहिती आहे तुला मी.
मग मी तर 2 दिवस झाले तुझी वाट बघतोय आणि तू आज आली मग.
किती सवय लावली रे तू मला तुझी.
मग आता सवय लागेल नाही तर काय होईल? कोण खाली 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 कोणी पडत मग काय तर.
आता राव, अरे आता खरं सांगू का, आता राहवतच नाही तुझ्याशिवाय.
मला राव वाटतंय का? मला तर तुझे अरे झोपलं तरी सपना सारखं ह्या गाव त्या गाव झालं तरी तूच असते नाही की काय सांग तुला.
काय काय
खरं म्हण.
मला नाही राहवत आता खरं तुझ्याशिवाय.
मला राव वाटतं म्हणतो का मी तुला? भेटाय आलोयच ना मग त्यासाठी.
माहिती रे मला, तुझंही माझ्यावर लय प्रेम आहे जसं माझं तुझ्यावर आहे.
मला आहे ना तुझा हातच सोडून जाऊ वाटत नाही कुठं, असं सारखा मिठीत राहून द्यावं लागतं.
हा ना, मग सात जन्म देशील माझे साथ, करशील माझ्यासोबत लग्न?
चालेल की त्यात काय एवढं तेव्हा?
खरंच तू माझ्याशी लग्न करशील?
सात जन्म काय पुढचं किती जन्म असेल ते होईल. पण ऐक ना, आता आलोय तर आपण भेटलो असतो त्याला काय आता. हां काय म्हणणं तुझं?
जसं तू म्हणशील तसं.
खरं ना?
हा, पण तू माझ्याशी लग्न करणार आहे ना?
अरे खरंच तुला विश्वास नाही का माझ्यावरती? जर तुझ्यावर विश्वास असता तुझ्या एका हाका मारण्यावर आलो असतो का बरं?
नाही, माहिती आहे मला. खरंच लय विश्वास आहे माझा तुझ्यावर.
तू तू एवढी का घाबरती? घाम का आला एवढा तुझ्या हाताला पण?
अरे
हा बरं आता जाऊ दे काय असेल.
अगं अगं काय झालं तुला, काय होतंय? अगो बाय, अगो बाय, हिला काय झालं गो? काय या रामकृष्ण हरी रे देवा. चला पळाय ना होतंय तरी काय. अगं खाली बस. अगं काय झालं, काय होतंय तुला नेमकं? हा कशामुळे झालं असं? काय खाल्लं होतं?
अगं मळमळल्यासारखं होतंय ग, उलटी करायला जाते पण उलटीच होय नाही.
हा अगो बाई,
आणि
काय कार आहे बाई, हो काय भानगड केली तुझ्या जीवाला माझ्या कार?
तसं काही नाहीये, ते काहीतरी खाल्लं असेल घरातलं म्हणून झालं असं.
मग नक्की मग काय खाल्लं होतं तुला उठल्या हा सकाळी रात्री काय खाल्ले?
हा, मी मी ते ते मी वरण वरण.
हा अगं काय मला पटवी ती वरणाने कुठं बांधती होतच ती वय ग. नाही बाय माझ्या जीवाला तर काय तुझं कळानाच बाया काय केलंय कोणा
अगं ते काहीतरी खाल्लं असं ना आंबट आंबट, त्याच्यामुळं.
अगं मला तवा तुझी चेहऱ्या पट्यात कळत ही असली कसली तुझी वानतीन वाकायचं. हा नाही तुला तपासावंच लागन, न्यावंच लागन घरी, तुझा फोन फिन करावं लागन. हे असलं काय खेळ. चल बरं हो बरं घरात चल. नाही मला वेगळंच लक्षण दिसतंय बाया. नाही बाया तो काहीतरी दुसराच उद्योग करून ठेवला काय माड्याला. उठ चल.
अगं आजी तसं नाही, तसं तुला वाटतंय.
हा नको सांगू मला, नको मला पटवून देऊ, चल.
अगं ऐक ना तू.
हा
अगं तसं खरंच काही नाहीये ग, ऐक ना.
हा
अगं खरंच नाहीये. तू कशाला डॉक्टरकडे नेते मला? मला नाही जायचंय डॉक्टरकडे.
पण मी नेणार, मला न्यावं लागन तुला. चल चल घरात चल, हो बाहेर चल.
पण मला नाही.
हा माझ्या मड्याला कार करून ठेवला ह्यो ना उद्योग. बघ ह्या पोरीने काय कुटाणा केलाय बघ.
काय झालं एवढं का बोंबालती?
विचार तिला. हा एवढं का बॉम्ब आली मग ठेवलं का त्यांनी जिनभर नाक तरी बाहेर नाक निघाय का बोलायला?
अगं झालंय काय ते सांग ना.
विचार तिला, मला नाही कळत.
काय केलं तू? हा भांडणं बिंडणं केली कोणाबरोबर का माघारी बोलली तिला? तुला 10 वेळा सांगितलं ना तिला माघारी नको बोलत जाऊ.
आता गपरायचं नाही, जी आहे ती सांग खरं. मी चांगलं तपासलंय तुला.
काय झालं बोल ना पटकन. तू सांग बाबा काय झालंय.
बाबा
अरे ही वकते डसा डसा, हिचं पोट बघ वाढत चाललंय. हिला कळत आहे का उली तिला अक्कल काय झालंय सांग. हा विचार तिला.
काही कसं बोलत तू? हा अरे बाहेरचं खात्यात हे काय बी त्यामुळे झालं असेल. उगा तू बी काही बोलती.
आता अरे अरे पोट निभार लागतंय, वाढत चाललंय पोट. काय कमी आहे का? का माझंच पार डोकं तो याड हल्लं पार तुझं बी माझ्यावर पाऊस पाडायला. बघ काय केलंय ती.
ए काय खरंय ते सांग बाबा, काय बोलती ती, खरंय का ती?
बाबा बाबा ते आजी बोलती ते
ऐक चांगलं कान उघड ऐक
खरंय.
बघ. आणि मला म्हणतो हा काय नाही कशावर झालं बघ बघ.
अरे काय कुठानं करून ठेवलं तू? हा अहो ह्याच्यासाठी मोकळं सोडतोय का तुम्हाला?
काय बाई देखवी
ह्याच्यासाठी शिकाय पाठवतोय, घराबाहेर काढतोय?
मागच म्हणलं तर लग्न करता मला मला जी शिकवायची शिकव आता.
मला काय माहिती
बाबा नको ना बाबा, चुकलं माझं, खरंच चुकलं.
कोण आहे ते गाबड? कोण आहे?
ते तो ड्रायव्हर नाही का?
कुठला
सांगायला लाज नाही वाटत. गट आबरूची सांगती बिन लाजी.
कुठला ड्रायव्हर आहे? कोण आहे तो? अरे भोकना
आपल्या मागच्या गल्लीला नाही का तो ड्रायव्हर राहतो,
कोण?
तो सोमनाथ ड्रायव्हर.
ते
आता लागली रडून झिरवायला.
फोन लाव त्याला.
कशाला ग?
फोन मीच लावतो, थांब. एवढी हिंमत झाली का त्याची? हा, अरे थोबाड काय करायचं सांगायचं ना मला.
अरे एका हाताने टाळे वाजत नाही, ह्या मूर्खा लाज नसू नाही का? हा तो काय गडी आहे, आली अंगावर घेतली शिंगाव, हे मोकळी नाही का या दांडीला?
तू थांब जरा.
बिनलाजी कुत्री, बघू नको थोबाडी देईन आता एकच.
ये लागत आहे का फोन त्याचा? हा,
तुम्ही परत लावा ना, उचलून तो फोन.
परत लावा, परत लावा.
कशाचा उचले तो कामगार गडी म्हणल्यावर पार दिल्ली मुंबईला गेला असं आज इथं तर उद्या तिथं, आणि लावीन फोन लावा आता तूच.
नाही बाबा, तुम्हाला म्हणलं होतं मी तुझ्याशी लग्न करेन म्हणून, तो करेन माझ्याशी लग्न.
त्यो म्हणला होता, तू म्हणली होती.
बरं झालं, बरं झालं.
अरे काय चाललंय काय? हा, चव आबरू घालवायची का पार घराची? असलं काय उद्योग करता रे तुम्ही? हा, करायचं काय आता? आता त्यो गेला कोणाच्या तोंडाकडे बघायचं? अरे काय करायचं? हा, बोल ना, बोल की आता.
बाबा बाबा
थोबाड उचल.
असल्याला गोळी घालून मारून टाका, ठेवून सुद्धा नाही उपयोगच नाही. अरे ठेवून काय करायची?
चुकलं बाबा, मी परत नाही असं करणार काय.
चुकलं.
खरंच
शेण खाल्लं हिनी शेण.
बाहेर काय सांगायचं आता? काय सांगायचं लोकांना? चुकलं म्हणजे, चुकलं म्हणजे काय? हा,
खरंच चुकलं माझं.
असं भेताडाव डोकं आपटून आहे ना जीव घ्या वाटतो हिचा.
तुझ्या पद्धतीने कर आता, कसं करायचं तसं. खुशाल तिने रस्ता सोडाय. हा माझ्याकडे काय बघत?
एक काम करा आता, ऐ सरळ दवाखान्यात जाऊ आपण, हिला घेऊन काय काळं बिरं असेल ते करून टाकू. आणि उद्याची उद्या एक सोयरीक बघतो आणि लग्न करून टाकतो हिचं.
हा तर काही कर,
काय
बाबा मला.
थोबाड पण ठेव.
न्याजा न्याजा, जाऊन दे बाहेर, लगेच जाऊन दे.
कुलूप लाव घराला, ने तू.
हा जा बघा तोवर घ्या पाप मारा.
या
बाकी घर वगैरे आहे व्यवस्थित आहे तुमचं सगळं छान आहे.
आता काय
घ्या, हे आमचे मित्र नितीन अस्वर.
मला यायला उशीर झाला.
अरे तुझी वाट किती वेळ बघितली बाबा, म्हणलं आता.
तू आदित्य, तुम्हाला सांगितलं नाही
काय रे?
या मुलीला बघायला आला, मला फोटो नाही दाखवला, काय नाही.
हा हिलाच बघायला आलतो. का रे, ओळखतोस का हिला?
ओळखता का तुम्ही?
आता काय माहिती आमच्यापर्यंत कुठवर आले काय काय तिचं.
काय
तुला हे सांगतो, तुला सगळं नको इथं यांच्या समोर सांगायला. चल,
अहो काय झालं काय पाहुणं, सांगा ना इथंच.
तसं नको काही
कशाला लपितो पाहुणं तुम्ही?
अहो
आमचा माझाच मित्र सापडला तुम्हाला फसवायला. फसवायला?
अहो झालं काय पण?
तुम्हाला माहिती नाही काय? हा, तुम्ही काय केलंय, ड्रायव्हरने कोणी फसविलंय? हा,
एवढं कशाला पंचायत
हे बघ नितीन, कोड्यात बोलू नको, जे काय ना ते स्पष्ट सांग.
तुम्ही एकदा तीच खाली केलं नाही?
काय बोलताय?
नाही, ह्यांना काय माहिती, काय बी सांगत यात.
अहो काय बी सांगत आहेत, माझा लहानपणापासून मित्र आहे तो.
आणि जर यात खरं खोटं असलं तर आयुष्यात कोणचं पोरगं स्थळ म्हणून येणार नाही इथं.
हे बघा, हे असलं काही जर असेल ना तर मला हे लग्न मान्य नाहीये, मी नाही करू शकत.
आणि तू हा म्हणला होता काय त्यांना?
अरे मी म्हणलं आहे चांगलं आहे व्यवस्थित आहे सगळं, मग आहे म्हणलो तुम्ही, बरं झालं तू आला.
तुला फक्त बघून यायला लावलं होतं ना.
बघितलं काय?
मला काय
हा एक चूक केली ना आता कुठपर्यंत ती बघितलं? काय करायचं आता? राहत तशीच आयुष्यभर.
नाही, तिचं काय नाही, फक्त आम्ही माझ्या मित्रात नाही लावून देत. हा, तो जर तयार असेल तर आमची काय हरकत नाही, पण जे असेल ते त्याला कळलं पाहिजे ऍटलिस्ट.
ई. बघा मित्र म्हणून बघा मित्राने कसं मुच्छे पाडा आणा पाण्यात.
अहो हे जर तुम्ही आधीच सांगितलं असतं ना, मी आनंदाने स्वखुशीनं मी तिला ऍक्सेप्ट केलं असतं.
मग आता तुमची काय
पण तुम्ही मला फसवताय हे मला कळलंय.
लपवायला नाही पाहिजे.
फसवतो नाही हो, आमचा पण नाही इलाज झाला होता, करणार काय आम्ही आता?
हे बघा, तो तुमचा प्रश्न आहे, मला माफ करा, मी काय तुमच्या मुलीशी लग्न करू शकत नाही.
हो का, आम्ही तिच्या काय वाईटाव नाही तर ते भेटणं अजून चांगलं, पण आमच्या मित्रालाच असं नव्हतं हे करायला पाहिजे. तुम्ही सांगाय पाहिजे त्याला, खरं खोटं काय असेल ते उघड उघड असावा.
बरं चालतंय, तुम्ही लग्न नाही करणार पण निदान भावाच्या नात्याने कोणाला सांगू नका बाहेर.
आधी हंग
नाही नाही, हो का, आमच्याकडून तसलं कोणालाच काय सांगणं होणार नाही. आमचं आम्ही त्यातून सुटलो मग आमचं लय झालं. तुम्ही तुमच्या लांबच्या घरी कुठं द्या, कसं द्या, आम्ही त्यांचं काहीच म्हणणं नाही. उगं मला माहित होतं आज नाही येऊ सापडला होता.
ठीक आहे, आम्ही येतो.
चल रे.
ऐकलं का? बरं आहे का आता? बघ
त्यांना बोलून काय उपयोग आहे? चूक त्यांची नाहीये, चूक आपली आहे.
तिथं आहेच ह्या गाडीने चूक केलं. आता कुठं कुठं कसं तोंड द्यायचं आणि कसं खाली बघायचं, माती उकरायला लावली. हा अरे हे तसं नाही करायचं, हिचं लय लांब काळं करायचं, मातीच जाऊ दे तिकडं. चुकली ना ही गाढव, तिचा परत विचार करायचा नाही,
एक चूक.
लांब द्यायची.
चला आतमध्ये जा.
बस झालं, नको रडू गिरू.